जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते इंदिरा महिला सहकारी बँक लिमिटेड नंदुरबारच्या स्थलांतरित शाखेचे उद्घाटन करण्यात आले. नंदुरबार शहरातील इंदिरा महिला सहकारी बँक लिमिटेड नंदुरबार याचे स्थलांतर उद्घाटन सोहळा नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालय परिसरात असलेल्या अहिंसा चौकातील वास्तूत करण्यात आला. यावेळी या स्थलांतरित बँक उद्घाटन सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष विधान परिषदेचे माजी आमदार तथा शिवसेना संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी, कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, नंदुरबार नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष सौ रत्न रघुवंशी, तसेच नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष एडवोकेट राम रघुवंशी, त्याचप्रमाणे इंदिरा महिला सहकारी बँकेच्या चेअरमन सौ कविता मनोज रघुवंशी, व्हाईस चेअरमन ज्योतिदेवी संजय अग्रवाल, नंदुरबार तालुका विधायक समितीचे चेअरमन मनोज रघुवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सौ संध्या वकील पाटील, शेतकी संघाचे सभापती बी के पाटील, नंदुरबार नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते इंदिरा महिला सहकारी बँक लिमिटेड नंदुरबार यांच्या स्थलांतरित शाखा सोहळ्याचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास उपस्थितांना कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी तसेच राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास श्रीमती सुचिता विनायकराव गोसावी, अर्चना मनोहरसिंग रघुवंशी, विजया प्रतापराव कदमबांडे, सौ गुलाबबेन मदनलाल जैन, सौ विद्याबाई संजय चौधरी, सौ कुसुम सुरेश बागुल, सौ भारजाबाई चिंतामण कोकणी, सौ रेखाबाई लिंबाबाई पटेल, सौ छाया अशोक शेवाळे, श्रीमती सुमनबाई आनंदा पाटील, कचरुलाल सत्यनारायण शर्मा, सागर प्रवीण त्रिपाठी व या बँक शाखेचे मुख्य व्यवस्थापक बाळकृष्ण वाणी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कामाला न्याय देणारा माणूस, हक्कासाठी भांडणारा माणूस आणि तेच भांडणाची पद्धत त्यांनी आम्हाला सुद्धा शिकवली आहे. कारण मी आणि ते जिल्हा परिषदेमध्ये त्यांचे अध्यक्ष गोपाळराव गुळवे साहेब होते, तरी सुद्धा कोकाटे साहेब हक्कासाठी गोपाळराव दादाशी सुद्धा भांडत होते, अशी परिस्थिती होती. आणि एक लढवय्या पालकमंत्री ज्या वेळेला आपल्याला मिळतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की नाही, आपल्याला न्याय मिळालाच. साहेब, आमची छोटी बँक आहे, तुमच्याकडच्या पतपेढ्या आमच्यापेक्षा मोठ्या असतील, पण मी तुम्हाला सांगितलं ना की इथं ठेवणारे कमी येतात आणि मागणारे जास्त येतात. राजकीय माणसाला तुम्ही सांगितलं मला की राजकीय माणसाला बँक परवडत नाही आणि हे सत्य आहे. आम्ही एकही शाखानंतर आमच्या वडिलांनी काढली ती शिरपूरची शाखा, त्याच्यानंतर आम्ही एक बी शाखा काढली नाही, कारण आम्हाला माहिती आहे की ज्याला आम्ही कर्ज देणार तो प्रामाणिकपणे फेडेल की नाही याची शंका आहे. आणि उद्या उठून वाईटपणा घ्यायचा, कर्ज नाकारलं म्हणजे त्याने समोरच्याच्या बूथवर दिसायचं आणि कुठंतरी एक प्रकारे राजकीय नुकसान होतं. त्या भानगडीत न पडता या जेवढं बँक केलेली आहे आपल्या पूर्वजांनी तेवढीच सांभाळणं. आणि त्याच्यासाठीच जेव्हा वडील गेले, आई गेले, तर बाबा बँकेचा चेअरमन कोण करायचं? मी मनोज भाईला सांगितलं तू राजकारण करत नाही भाऊ, तूच बँक सांभाळ, कारण माझ्या भरोश्याचं तिला कुलूप लागून जाईल. सगळे मागणारेच आहेत आपल्याजवळ आणि कोणी बी प्रामाणिकपणे आता एवढं प्रामाणिकपणे घेतलेलं कर्ज फेडत नाही. शेवटी बँकेमध्ये पैसा असतो तो जनतेचा असतो, याची जाणीव तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे. शंभर रुपयाचा शेअर होता साहेब या बँकेचा. हे बँक दर वर्षाला गिफ्ट देतं, डिव्हिडंड देतं आणि आज प्रकारे की शंभर रुपयाच्या शेअरचे सुद्धा लोकांना कितीतरी मोबदला आम्ही परत केला असेल. बँक अत्यंत आपल्या एक ओळख आहे साहेब, आपल्या ताब्यामध्ये असलेल्या कुठल्याही संस्था असो, मी दाव्याने सांगेल की जिल्ह्यामध्ये सर्वात चांगल्या संस्था जर चालत असतील तर त्या नंदुरबारच्याच असतील. मग ती मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, सगळ्या संस्था आम्ही एकदम प्रामाणिकपणे, दायित्व आहे आमचं, आमचं आम्हाला या तालुक्याशी घेणं देणं आहे आणि या तालुक्याच्या जनतेच्या प्रेमापोटीच आम्ही आज या सर्व सत्य सांभाळतो आहेत. आणि अशा याच्यामध्ये आमची जबाबदारी आहे की त्या प्रामाणिकपणे चालवणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही चालवत आलो तरी सुद्धा आपला हक्काचे पालकमंत्री आपल्याला भेटलेले आहेत. भविष्यामध्ये विकासाच्यासाठी आपल्याला सर्वतोपरी मदत करेल.
महाराष्ट्र राज्याचे माजी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी सौभाग्यवती रत्नाताई रघुवंशी, अचानक या ठिकाणी पालकमंत्री म्हणून माझ्या नावाची घोषणा झाली आणि चंदू भैयाचे मला दोन चार या ठिकाणी फोन आले, मिस कॉल झाले. मी रात्री एक वाजता ते मिस कॉल पाहिले. मला नंतर त्यांना फोन करायचं मी विसरून गेलो, पण मला कल्पना होती त्यांनी मिस कॉल कशासाठी दिला की मला शुभेच्छा देण्यासाठी दिला आहे आणि त्यांनी welcome करावं ही काही माझी फारशी तशी अपेक्षा नव्हती, कारण ते माझं welcome करणारच आहे, कारण आम्ही एकत्रितपणे हे इंदिरा जे नाव आहे त्या इंदिरा काँग्रेसमध्ये आम्ही एकत्रित होतो. आम्ही दोघेही काँग्रेस पक्षाचे पाईक आहोत. कालांतराने राजकारणामध्ये प्रचंड बदल झाले, वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या लोकांना स्थिरावावं लागलं.
आपल्या मतदारसंघातल्या आपल्या जनतेला दिलेले शब्द, त्यांना केलेल्या कमिटमेंट जर आपल्याला फुलफिल करायचे असतील तर वाऱ्याच्या झोताप्रमाणे आपल्याला निर्णय बदलावे लागतात. अनेक लोक म्हणतात की हे सगळे पक्ष फिरून आले. होय, मी सगळे पक्ष फिरून आलोय, मी सुद्धा आहे. मी पाचव्यांदा आमदार झालो. चंदूभैया, काँग्रेस झाली, राष्ट्रवादी झाली, परत काँग्रेसमध्ये आलो, परत बीजेपीत गेलो, परत राष्ट्रवादीत आलो. आता मनसेच पक्ष राहिलाय, पण तोय जरा डळमळ डळमळ आहे त्यांची. मग आता काय पक्ष राहिले नाही बदलायला, त्यामुळे आता आहे तिथंच आपलं रमाव. आता दिवस तरी किती राहिले. पण एक गोष्ट तेवढीच खरी आहे की सत्तेमध्ये गेल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्तीसाठी जे प्रयत्न करावे लागतात त्यापेक्षा अतिशय कमी वेळेमध्ये खूप मोठे प्रश्न आपण सोडू शकतो. माझ्या दीड दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांनी अठरा हजार करोड रुपये माझ्या एका मतदारसंघासाठी दिले. अठरा हजार करोड. तुमच्यापैकी अनेक लोकांना बँकेमध्ये काम करण्या अधिकारी सांगितलं अठरा हजार करोड लिहून दाखवतो, दोन चार शून्य खाल्ल्याशिवाय राहायचंच नाही. इतकी मोठी अमाऊंट एखाद्या विधानसभा मतदारसंघामध्ये येणं हे खूप भाग्याचं लक्षण आहे. आणि मग अशा वेळेस आपण ज्या लोकांना कमिटमेंट केल्या आहे त्यांचं जर फुलफिल होत असतील तर अनावश्यक आपण इकडे तिकडे जाणं हे पण काय राजकारणामध्ये योग्य नाही. आणि म्हणून ती बाजू धरून तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडले तेव्हा मी दादांच्या पाठीशी उभं राहणं, भक्कमपणे उभं राहणं या ठिकाणी मान्य केलं आणि त्यामुळेच मतदारसंघामध्ये प्रचंड कामं या ठिकाणी करता आली. दादांचा स्वभाव थोडासा माझ्यासारखा तडकाफडकी आहे. मी या रघुवंशी कुटुंबाच्या बरोबर स्वर्गीय बटेसिंग भैया जे होते त्यांच्याबरोबरही मी या ठिकाणी काम केलं. ते सुद्धा माझ्याकडे निरीक्षक होते, चंदू भैया पण निरीक्षक होते. त्यामुळे एक वेगळं नातं आमच्यामध्ये दोघांमध्ये आहे. पक्षाचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा असा कुठलाही संबंध येत नाही. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवलं पाहिजे, निवडणूक संपल्यानंतर लोकांनी फार पक्षाचं गाणं नाही गायलं पाहिजे. निवडणूक संपल्यानंतर तुम्ही त्या भागाचे आमदार आहात, त्या भागाचे नगराध्यक्ष आहात, त्या परिसराचे नगरसेवक आहात, त्या जिल्ह्याचे मंत्री आहात, पालकमंत्री आहात, कारण सगळी जनता ही तुमची असते. त्यावेळी तुम्ही पक्षाचे जोडे थोडे बाहेर ठेवून लोकांच्या विकासाचा विचार केला पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. पण अननेसेसरी कोणावरती या ठिकाणी दोषारोप करणं कोणालाही या ठिकाणी केवळ राजकीय द्वेषापोटी बाजूला ठेवणं, राजकीय द्वेषापोटी काही काम करणं हे काय माझ्या स्वभावात या ठिकाणी बसत नाही. मी आलेल्या प्रत्येक माणसाला न्याय देतो. मी कुठेही कुठल्याही माणसाला कधी जात पात धर्म पक्ष अशा गोष्टी कधी विचारत नाही आणि विचारलेल्या नाही, नाव सुद्धा विचारत नाही. काम करणं हा माझा छंद आहे, ही माझी आवड आहे आणि ते करण्यासाठी ज्यांना ज्यांना गरज आहे त्या गरजवंत लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची माझी भूमिका कायम राहिलेली आहे. आजच्या घडीला नंदुरबारमध्ये पालकमंत्री म्हणून नेमणूक झाल्यानंतर पहिल्यांदाच आज मला या ठिकाणी झेंडावंदनाचा सव्वीस जानेवारीचा योग आला आणि मग चंदूभैया मला म्हटलं की आमचं स्थलांतरित बँक तयार आहे, नुसतं फक्त फीत कापायचे, पाच मिनिटं चला. मी म्हटलं येतो भैया, काय अडचण नाही. पण तोपर्यंत माझा कार्यक्रम या ठिकाणी पब्लिश होऊन गेला होता आणि त्यामुळे या ठिकाणी आलो. आता खरं मी भैयांना आतमध्ये जाताना विचारलं, म्हणजे किती शाखा आहेत? म्हणजे शाखाच नाही, दोनच आहे म्हणे. मग माझ्या असं लक्षात आलं की चंदूभैया जास्त हुशार दिसतात आमच्यापेक्षा. आम्ही कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी, कार्यकर्त्यांच्या मागणीपोटी शाखावर शाखा, शाखावर शाखा, जिल्हा बँकेच्या सव्वा दोनशे शाखा या ठिकाणी आम्ही स्थापन केल्या नाशिक जिल्ह्यामध्ये. मी चेअरमन होतो बँकेचा, सहकारामध्ये मी खूप काम केलेलं आहे आणि आता त्या सव्वा दोनशेच्या पार दीडशेवर आल्या. म्हणजे हा अनावश्यक फुगवटा निर्माण करायचा, त्यामध्ये शाखेमध्ये अनिश्चितता पावती निर्माण करायचा, तोट्यामध्ये शाखा निर्माण करायचा, खर्च वाढवायचा, त्यामुळे बँकांची अडचण निर्माण होतात आणि घेणाऱ्या माणसाला काय, घेणारा माणूस विचारच करत नाही. त्याची गरज असते तोपर्यंत गायबाय करतो, विनंत्या करतो, विनवण्या करतो आणि गरज संपली तर संपली, व्यवस्थित त्या वसुलीला गेला माणूस की संपायचं तो तुमच्या विरोधात गेलाच. त्यामुळे धड वसुली करता येत नाही, धड कर्ज पुरवठा करता येत नाही. आणि निवडणुकीमध्ये ही माणसं भया म्हणतात ती गोष्ट खरी आहे, दुसऱ्या बूथवर जाऊन बसतात आणि हा अतिशय कटू अनुभव सहकारामधला आमच्यासारख्या आमच्या पदरी या ठिकाणी मिळालेला आहे. पण सहकाराचं रोपटं, सहकारामध्ये काम करणं खूप अवघड आहे. अनेक पतसंस्था आहेत, अनेक बँका अशा आहेत ज्यांचा एन पी ए शून्य टक्के आहे, कमी रक्कम आहे, पण त्यांनी प्रशासन या ठिकाणी व्यवस्थितपणे चालवलं. आणि जर प्रशासन चालवलं नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक पतसंस्था, अनेक बँका आहेत डब व्हायला आलेल्या आहेत, बंद पडलेल्या आहेत. केवळ प्रशासनाचा वाढणारा खर्च आणि त्यामुळे या ठिकाणी परवडत नसलेलं मॅनेजमेंट आणि बँकेला आले तोटा यांची कुठेही समन्वय या ठिकाणी घालता येत नाही. पण आता नव्याने या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सहकार केंद्रामध्ये या ठिकाणी सहकारिता एक डिपार्टमेंट तयार केलं आणि देशामध्ये सहकाराच्या माध्यमातून एक आगळं वेगळं काम करण्याचा त्यांचा मानस या ठिकाणी दिसतोय. मी माझ्या तालुक्यात एक संस्था, पतसंस्था या ठिकाणी निर्माण केली आहे आणि त्या संस्थेमध्ये, सहकारी संस्थेमध्ये केंद्र सरकार पगार देणार आहे. म्हणजे हा प्रशासनाचा खर्च जो तीन टक्के दोन टक्के जो आपल्यावर पडतो तो प्रशासनाचा खर्च आपल्यावर न पडता जर शासन उचलणार असेल तर त्याला मिळणारा व्याजाचा दर आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी कटौती होऊ शकते आणि कमी व्याजदरामध्ये त्याला कर्ज उपलब्ध होतं, जेणेकरून त्याला परतफेड या ठिकाणी करावी लागेल. आजच्या घडीला पंधरा सोळा सतरा टक्क्यापर्यंत जर या ठिकाणी जिल्हा बँका कर्ज व्याजदर आकारत असतील तर शेतकरी भरणारच नाही, थकून जातो शेतकरी. शेतकऱ्यांचं उत्पन्न तरी काय? तुमचा जिल्हा जे थोडासा व्यापारी आहे, चांगल्या प्रमाणामध्ये शेतीप्रधान जिल्हा आहे, वातावरण चांगलं आहे, राजकीय गोष्टी सोडून द्या बाजूला, राजकारण चालूच राहणार आहे, ते काय फार कोणालाच सुटलेलं नाही, ते देवाधिकाला सुटलेलं नाही राजकारण, तुम्हाला आम्हाला काय सुटणार आहे? त्यामुळे हे सगळे डेव्हलपमेंट करत असताना आणि प्रगतीकडे जात असताना या बँकांचं योगदान खूप मोठे आहे, परंतु त्यामध्ये माणूस सर्व्हाइव्ह झाला पाहिजे, तो तरला पाहिजे, जगला पाहिजे, त्याच्या व्यवसायाला मदत झाली पाहिजे. त्याला जर व्यवसायाला मदत होणार नसेल तर अशा संस्था उभ्या करून काय फायदा होणार नाही, त्या पर्यायाने नंतरच्या काळात बंदच कराव्या लागतील. त्यामुळे नव्याने आलेला सहकाराचा कायदा हा त्यामधून बऱ्याच काही गोष्टी आपल्याला शिकून जाईल आणि याच्यामध्ये सुटसुटीतपणा आणखी या ठिकाणी पुढे भविष्यात निर्माण होईल. या दृष्टिकोनातून निश्चितपणे चंदूभाईने लावलेलं हे रोपटं हे नंदुरबारकरांना दिलासा दिल्याशिवाय, हा म्हणजे ते बटेसिंग भैयांनी यांनी लावलेलं रोपटं आहे, त्यामुळे हे रोपटं भविष्य काळामध्ये नंदुरबारकरांना दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. मी वहिनींना मगाच म्हटलं
तिथं डायरेक्ट चला.
की तुम्हाला परवानगी काही नाही आहे, जोपर्यंत चंदूभाईचा फोन येत नाही तोपर्यंत कुठल्याच प्रकरणावर सही करायची नाही.
इथून मेळाव्याला जाऊ. अभिजित मोरे.
आपल्याकडे अजूनही महिलांना फार प्रमाणात स्वातंत्र्य दिलं जात नाही, पण ठीक आहे, आता तुमच्याकडे देता की नाही मला माहित नाही, पण घराघरामध्ये महिलांना फारसं स्वातंत्र्य मिळत नाही.
हॅलो, काय म्हणतोय?
पण एक दिवस येणार आहे चंदूभाई, माझं वाक्य लक्षात ठेवा, हे स्टेज आहे, परत या ठिकाणी महिला प्रधान संस्कृती जन्माला येणार आहे.
अजून चंदूभाईंच्या चंदूभाईंकडे चालू आहे, चंदूभाईंकडे चालू आहे.
कामच कोणी करत नाही, महिलाच काम करतात.
हा ठीक आहे, ठीक आहे. मेळाव्याला.
शेतामध्ये जा तुम्ही, महिला राबतात. गडी आमच्या सकाळी उठला का फटफटीला किक मारली का चालला चहा प्यायला गावाला, फार कमी काम करतो. आधी गाई म्हशीच्या दूध पिळल्या दूध काढण्यापासून या फक्त मार्केटला घेऊन जातो, किटली उचलतो मार्केटला घेऊन जातो. कोणत्याही शेती व्यवसायामध्ये महिला अग्रेसर आहे. आजच्या बचत गटाच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून, कृषी बचत गटाच्या माध्यमातून महिला खूप सक्षमीकरण या ठिकाणी झाले. आणि म्हणून मी कृषी खात्याच्या मार्फत आता नवीन महाविद्यालय कोणाला देणार नाही, दोन चार महाविद्यालय देणार, ते पण महिलांचे देणार आहे, पुरुषांचे देणारच नाही.
शेवटी कसं आहे की मला समाज या ठिकाणी पुढे आला पाहिजे, नुसतं पुढारपण काही कामाचं नाहीये. त्यामुळे आमच्यासमोर अनेक आव्हान आहेत. कृषी खात्याच्या मार्फत शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल हा मार्केटमध्ये कसा येईल, त्याचं चांगलं पॅकिंग कसं होईल आणि तो जनता त्याला ऍक्सेप्ट कसं करेल, की शेवटी काही ना काहीतरी आपण खातोच. कृषी खातं हे असं आहे की पन्नास टक्के लोक हे डायरेक्ट अटॅच आहेत शेती करणारे आणि उर्वरित पन्नास टक्के लोक हे खाणारे, त्यामुळे जवळपास शंभर टक्के लोक या खात्याशी निगडीत आहेत. त्यामुळे खाणाऱ्याला चांगलं खाद्य मिळायला पाहिजे, उत्पादन करणाऱ्याला चांगलं उत्पादन केलं पाहिजे, कमी उत्पादन खर्च आला पाहिजे, मार्केटिंगची सुव्यवस्था झाली पाहिजे आणि जो काही ग्राहक आहे, जो नागरिक आहे, जो ग्रामस्थ आहे त्याला भागाभागामध्ये अशा प्रकारचे मार्केटिंग केंद्र निर्माण केले पाहिजे. आपल्याकडे मार्केट कमिटी आहे, मार्केट कमिटीला सुद्धा मी आदेश काढला राज्य सरकारचे पाच टक्के जागा आम्हाला तुम्ही या ठिकाणी राखीव ठेवा, आमच्या महिला भगिनींना विक्री केंद्र त्या ठिकाणी निर्माण करायचे किंवा आमच्या पुरुष बचत गटांना या ठिकाणी विक्री केंद्र निर्माण करायचे, त्यांनी उत्पादित केलेला माल त्यांनाच विकू द्या लोकांमध्ये. जास्त उत्पादित झालेला माल मार्केटला येईल, कमी उत्पादित झालेला माल तो तिथे या ठिकाणी पॅकेजिंग करून विकेल आणि एक वेगळं चित्र, स्वयंभू चित्र या ठिकाणी महाराष्ट्रात उभं राहील. अशा प्रकारचं काम आपल्याला भविष्यकाळात करायचंय. मला माहित नाही मी किती दिवस जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कदाचित येऊन गेल्यावर माझ्या पाठीमागे पालकमंत्री पद जाईल की काय मला माहित नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत मी पालकमंत्री आहे तोपर्यंत कोणावरही अन्याय करणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. माझा अन्यायाचा धर्म नाही, मी न्याय देणारा माणूस आहे आणि या निरपेक्ष भावनेने काम करतो. माझ्या कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही, निरपेक्ष भावनेने समाजाचं कल्याण करण्याची भावना माझ्या मनामध्ये आहे आणि ते या ठिकाणी विचार घेऊन मी या कामाला आलेलो आहे. त्यामुळे गावात उभा गट, तट, पक्ष, प्रभाग मरेपर्यंत चालू आहे, कोणालाच या ठिकाणी सुटले नाही. चांगलं काम कसं उभं करता येईल त्यासाठी माझी नेमणूक सन्माननीय दादांनी या ठिकाणी केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मी आपल्याला सर्वांना खात्री आणि विश्वास देतो की नंदुरबारकरांना अतिशय चांगले दिवस या ठिकाणी बघायला मिळतील. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट वातावरण या ठिकाणी असेल. कुठल्याही प्रकारचं राजकारण स्पोर्ट स्पोर्ट ऑफ स्पिरिटने स्पिरिटने तुम्ही करा. ज्या ज्या पक्षाने ज्यांचे उमेदवार उभे करायचे करतील, प्रचार ज्यांच्या ज्या पक्षाचा करायचा आहे करतील, त्यांच्या योजना मांडतील, काय करायचं ते करू दे, पण विकासाच्या दृष्टिकोनामध्ये कोणीही पक्षीय राजकारण आणता कामा नये अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. ते आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नंदुरबारकरांना मी आश्वासित करतो की अतिशय चांगलं काम करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. काही गोष्टी आता माझ्याकडे खातच असं आहे की ते सकाळी खूप चांगलं बोलतील आणि संध्याकाळी परत शिव्या घालायला मोकळे होते, कारण हे काय वातावरण आपल्या हातात नाही. कधी वातावरण बदलेल, कधी पिकावर त्याचा परिणाम होईल, कधी नुकसान होईल, कधी अतिवृष्टी होईल, कधी गारपीट होईल, नो वन can say.
पण यामध्ये पारदर्शकता निर्माण करण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रयोग करतो आहोत. मी ग्रामपंचायतीवरती, ग्रामपंचायत वरच्या मजल्यावरती पर्जन्यमापक केंद्र बसवणार आहे, प्रत्येक ग्रामपंचायतीला देणार आहे. आता कसं आहे, आता महसूल विभागामध्ये एक आहे सर्कलमध्ये, त्याप्रमाणे न ठेवता आता तशी परिस्थिती नाही राहिली. इथं पाऊस पडला तर तिकडे नगरपालिकेवर पडत नाही, नगरपालिकेवर पडला तर इथं पडत नाही. त्यामुळे हा वातावरणाचा असमतोल जो निर्माण झाला आहे तो असमतोल दूर करण्यासाठी गावागावामध्ये पर्जन्यमापक केंद्र बसून हवामानाचा अंदाज घेता येईल आणि त्याचा डिस्प्ले या ठिकाणी पुढे राहणार आहे. मोठ्या प्रमाणात डिस्प्ले ठेवणार आहे चोवीस तास आणि मोबाईल तुमच्या कनेक्ट राहणार आहे. चोवीस तास तुम्हाला सूचना या ठिकाणी मिळत राहतील आणि काही प्रकारच्या शासनाच्या योजना आहेत त्या सुद्धा जाहिरातीच्या रूपाने आपल्यापर्यंत पोहोचतील. आता सगळं कमर्शियल झालंय, यातून शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत कसं जाता येईल त्याचा विचार या ठिकाणी आमच्या खात्यामध्ये सुरू आहे. थोडासा कालावधी लागेल, पण चार सहा महिन्यामध्ये हे सगळं अतिशय व्यवस्थित या ठिकाणी काम करता येईल अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. ते करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि या सगळ्या घाईगर्दीच्या वातावरणामध्ये आपण या बँकेचं स्थलांतर केलं, एक अतिशय सुंदर अशी देखणी अशी इमारत या ठिकाणी उभी केली, चांगलं फर्निचर केलंय आणि भविष्यकाळही तुम्हाला निश्चितपणे चांगला राहील. या बँकेच्या माध्यमातून अनेक लोकांची आपण सभासदांची सेवा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बँकेच्या संचालक मंडळाला, बँकेच्या कर्मचाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि.